हिऱ्यापोटी केरसुनी जन्माला येते तसं त्यांचं झालं. विजयदादांचं एवढं मोठं नेतृत्व, जिल्ह्यामध्ये त्यांच्या पान हलायचं नाही आणि त्याच रणजितसिंह मोहिते पाटलांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी वाटोळं केलं विजयदादांच्या कामाचं. लोकसभा मतदारसंघाने रणजितसिंह नाईक निंबाळकरला 24 तास काम करताना पाहिलं, अविश्रांत काम केलेलं आहे. तुम्ही आज सुद्धा बघताय की मी माझा वेळ न घालवता सकाळचं जेवण दुपारी 3 वाजता मी माझ्या गाडीमध्ये घेतो तुमच्याशी बोलताना. नीरा देवघरचे टेंडर झाले तर यांना माहिती नाही की नीरा देवघर योजनेचे टेंडर झाले. मुळात त्यांना इंटरेस्ट हे फक्त दिखावबाजीमध्ये करण्यामध्ये होता. हे भस्मासूर आहेत ह्याची कल्पना देवेंद्रजींना नव्हती. यांच्या आकांक्षा खूपच मोठ्या आहेत आणि लोकांचं रक्त पिऊन झाल्यानंतर, अनेक संस्था बंद पडून झाल्यानंतर यांची भूक भागलेली नाही आणि खासदारकीच्या माध्यमातून यांना नवीन दबाव यंत्रणा त्यांना हवी होती जी जी भाजपाला त्यांना द्यायची नव्हती. मित्र पतसंस्था 1000 कोटी रुपये लोकांचं देणे, विजय मल्टी स्टेट बँकेत देणे, विजय साखर कारखान्यात देणे, आलेगाव कारखान्याचं देणे, हे मोठ्या प्रमाणावर लोकांच्या पैशाचा भ्रष्टाचार झाल्याची कल्पना पक्षाला आल्यामुळे पक्षाने यांना दूर ठेवलं. पवार साहेबांची माझी अनेकदा भेट झाली, अनेकदा फोन झाले आणि sharad pawar साहेबांच्या बद्दल महाराष्ट्राचा एक मोठा नेता म्हणून निश्चितपणे आजही आम्हाला आदर आहे. पवार साहेबांनी रेल्वे बंद पडली, रामराजांनी कधी तोंड उघडलं नाही. नीरा देवघरचं पाणी फलटणला लोणंदपाशी येऊन थांबलं, म्हणजे फलटण तालुक्याच्या हद्दीच्या बाहेर, आणि तिथून एक इंचही काम यांना पुढं करता आलं नाही.
madha loksabha मतदारसंघ महाराष्ट्राच्या राजकारणातला सगळ्यात हॉट टॉपिक. या माढ्याच्या लोकसभेच्या रिंगणात महाविकास आघाडीकडून dhairysheel mohite patil तर महायुतीचे उमेदवार ranjeetsinha naiknimbalkar लोकसभेच्या रिंगणात आहेत. आज आपण माढ्यामध्ये आहोत. आज आपल्यासोबत आहेत महायुतीकडून ranjeetsinha naik nimbalkar. Sir, hello महाराष्ट्रामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्ते.
नमस्ते. प्रस्थापित बरेच इच्छुक होते या लोकसभेच्या रिंगणासाठी, मग भाजपनं तुमच्याच नावावर शिक्कामोर्तब केला. मग निंबाळकर नावाचा अशी काय जादू आहे की बाबा भाजपने तुम्हालाच तुमच्या नावावर शिक्कामोर्तब केला?
या मतदारसंघामध्ये जो विकासाची कामं झाली तर हा मतदारसंघ भारतीय जनता पार्टीच्या अनालिटिकल टीमने हा 8वा मतदारसंघ ठरवला की देशामध्ये 8 नंबरला हायस्पीड विकास कामं होताना ठरलं आणि त्यांना अशी नेते मंडळी हवी होती की जे मतदारसंघाचा प्रामाणिकपणे विकास करतो.
मागील कामांचा एकंदरीत आढावा काय झाला आणि पुढच्या 5 वर्षासाठी तुमचं विजन काय असेल?
याचा मागच्या लोकसभेला मी जेव्हा उभा राहिलो होतो तेव्हा आम्ही सिंचन प्रकल्पावर ही निवडणूक होणार नाही, शेवटची निवडणूक असेल, आम्ही सर्व सिंचन प्रकल्प पूर्ण करू असा शब्द दिला होता.
ओके,
आणि प्रत्येक तालुक्यातील सिंचन प्रकल्प, म्हणजे मी ज्या तालुक्यात राहतो फलटण तालुक्यात, तिथं नीरा देवघर आहे, तो माळशिरस, सांगोला, आणि पंढरपूरला जातो. त्याच इथं दोंबलकोडी नावाचा एक सिंचन प्रकल्प होता, 4 महिन्याचा आम्ही 12 महिने केला.
बरोबर.
याचबरोबर नीरा देवघरच्या प्रकल्पाचे काम चालू झालेलं आहे. करमाळा तालुक्यामध्ये त्या ठिकाणी दहिगाव उपसा सिंचन योजनेचा दुसऱ्या टप्प्याला आम्ही पैसे दिले. गोंदवडीचा बोगदा तोडला. रिटेवाडीचे योजनेचे आम्ही आता आदेश दिलेले आहेत सरकारने की ती योजनेला चालू करण्यासंदर्भामध्ये. याचबरोबर माण खटाव तालुक्यामध्ये जिहे कटापूर व आणि तुमचा उरमोडी आहे, उत्तर कोरेगावमध्ये वसना स्कीम आहे. या सर्व योजना आज वर आम्ही काम केलं आणि यशस्वी झालो.
ओके. लोकसभा मतदारसंघामध्ये अशी चर्चा आहे की मोहिते पाटलांना तुम्ही म्हणजे मोठ्या मोठ्या प्रकल्पामध्ये डावलण्याचं काम केलं. आता ह्या आरोपामध्ये किती तथ्य आहे?
मला सांगा, मोहिते पाटील विजयदादा स्वतः आजारी आहेत, म्हणजे आज त्यांना चालता येत नाही, त्यांनी आणि त्यांची मुलंही त्यांची फरफट करतात. यांना माहिती नाही की धरणं कुठे आहेत, पाणी कुठे आहे, पाणी कसं प्रवाहित होणार आहे, योजना काय आहे, बंद पडलेल्या योजना सुद्धा यांना माहिती नाही. कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाचा बोर्ड घेऊन फिरतात, ती योजना बसनात गुंडाळली शासनाने. यांना माहिती नाही की कृष्णा फ्लड डायव्हर्शन नावाची योजना शासनाला चालू करायची होती आणि फ्लड डायव्हर्शनचे काम मोठ्या प्रमाणावर शासनाने पुढाकार घेऊन मार्गी लावले. नीरा देवघरचे टेंडर झाले तर यांना माहिती नाही की नीरा देवघर योजनेचे टेंडर झाले. मुळात त्यांना इंटरेस्ट हे फक्त दिखावबाजीमध्ये करण्यामध्ये होता, त्यामुळं हे स्वतःच मागे पडले, आम्हाला बोलवलं नाही असं म्हणतात.
पण लोकसभा मतदारसंघामध्ये अशी पण चर्चा आहे की तुम्ही त्यांना श्रेय सगळं स्वतःकडे घेताय, त्यांना श्रेय अजिबात देत नाही या सगळ्या योजनांचं.
लोकसभा मतदारसंघाने रणजितसिंह नाईक निंबाळकरला 24 तास काम करताना पाहिलं, अविश्रांत काम केलेलं आहे. तुम्ही आज सुद्धा बघताय की मी माझा वेळ न घालवता सकाळचं जेवण दुपारी 3 वाजता मी माझ्या गाडीमध्ये घेतो तुमच्याशी बोलताना. अविश्रांत लोकांना भेटलो आहे आणि आज सर्व प्रकल्प हे प्रत्यक्षात नुसते कागदावर नसून प्रत्यक्षात आलेले आहेत. तेव्हा कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय याच्या पुढे मला मी फार लक्ष देत नाही.
मोहिते पाटील जर तुमच्या बाजूने असते तरी लढत एकतर्फी झाली असते. पण आता मोहिते पाटील tutari च्या सोबतीला गेलेत आणि तुमच्या विरोधात उभे आहेत सध्या ते, तर भाजपनं कुठेतरी त्यांना थांबवलं नाही असं काही झालंय का? म्हणजे भाजपनं जर कदाचित त्यांना थांबवलं असतं तर कदाचित ही लढत एकतर्फीच झाली असती.
भाजपचा गैरसमज असा होता की यांचे 2 बंद पडलेले कारखाने ज्याला भाजपने मदत केली, म्हणजे सरकारने मदत केली, देवेंद्रजींनी मदत केली, याचबरोबर यांना विधान परिषद दिली की यांची भूक भागल, पण यांची हे भस्मासूर आहेत ह्याची कल्पना देवेंद्रजींना नव्हती. यांच्या आकांक्षा खूपच मोठ्या आहेत आणि लोकांचं रक्त पिऊन झाल्यानंतर, अनेक संस्था बंद पडून झाल्यानंतर यांची भूक भागलेली नाही आणि खासदारकीच्या माध्यमातून यांना नवीन दबाव यंत्रणा त्यांना हवी होती जी जी भाजपला त्यांना द्यायची नव्हती.
तुम्ही काँग्रेसचे पण जिल्हाध्यक्ष होता साताऱ्याचे, अनेक काँग्रेसच्या नेत्यांचे तुमचे चांगले संबंध आहेत, राष्ट्रवादीच्या अनेक नेत्यांचे तुमचे चांगले संबंध आहेत. मग या थोड्या कालावधीमध्ये तुमची sharad pawar आंच्या बरोबर कधी भेट झाली का? आणि झाली असेल तर चर्चा काय झाली?
sharad pawar साहेबांचं कृषी व्यवसायामध्ये sharad pawar साहेबांना खूपच इंटरेस्ट आहे
बर,
आणि त्यांना नॉलेज पण खूप चांगलं आहे. 2009 ते 14च्या दरम्यान पवार साहेबांची माझी अनेकदा भेट झाली, अनेकदा फोन झाले आणि sharad pawar साहेबांच्या बद्दल महाराष्ट्राचा एक मोठा नेता म्हणून निश्चितपणे आजही आम्हाला आदर आहे. आणि माझा व्यक्तिगत रोष काहीच नाही. माझ्या मतदारसंघामध्ये त्यांनी कामं होऊन नाही दिली हा याच्याबद्दल मला नक्की त्यांच्याविषयी रोष आहे, पण व्यक्तिगत रोष कुठलाच नाही. आणि ते व्यक्तिगतरित्या बघायला तर त्यांना मला पवार साहेबांचा आदरच आहे.
रामराजे तुमच्याबद्दल इतका राग का करतात, म्हणजे याचा मागचं कारण नक्की काय आहे?
रामराजेंना 30 वर्ष फलटणनी अविरत सत्ता दिली आणि अविरत सत्ता देऊन रामराजेंना बघितलं लोकांनी लाचार होऊन काम करताना. पवार साहेबांनी रेल्वे बंद पडली, रामराजेंनी कधी तोंड उघडलं नाही. नीरा देवघरचं पाणी फलटणला लोणंदपाशी येऊन थांबलं, म्हणजे फलटण तालुक्याच्या हद्दीच्या बाहेर, आणि तिथून एक इंचही काम यांना पुढं करता आलं नाही. लाचारीच्या दबावाखाली रामराजेंनी काम केलं आणि त्यामुळं फलटणच्या जनतेला त्यांच्याविषयी रोष निर्माण झालाय आणि तो रोष माझ्यामुळे निर्माण झालाय असं त्यांना वाटतं की हा कामं करतोय आणि यांनी याला कुठेतरी थांबवलं पाहिजे, याला कुठेतरी संपवलं पाहिजे, याला कुठेतरी पाडलं पाहिजे.
ओके.
हा राग त्यांच्या मनामध्ये पहिल्यापासून त्यांच्या मनामध्ये आडी करून राहिलेला आहे.
माढ्याच्या लोकसभेतला कळीचा मुद्दा म्हणजे पाणी प्रश्न. तुम्ही 5 वर्ष सत्तेत होता, त्याच्या मागं दुसरे कोण सत्ताधारी असतील त्यांची सत्ता होती, पण माढ्याच्या विविध भागात पाणी कुठपर्यंत पोहोचलंय, खरीच ग्राउंड रियालिटी नक्की काय सांगते?
खटाव मालमध्ये जलपूजन झालं, करमाळ्यामध्ये जलपूजन झालं, सांगोल्यामध्ये जलपूजन झालेलं आहे आणि फलटण ते नीरा देवघरचं पाणी आम्ही उजव्या कालव्यात टाकून घेऊन आलेलो आहे. आणि कॅनॉलची कामं सायमल्टेनियसली एका बरोबर चालू आहेत. आता काळाचपर्यंत कॅनॉलचे कामं आलेले आहेत.
बर, परवा दिवशी देवेंद्रजींची सभा झाली आपल्या लोकसभा मतदारसंघामध्ये, तर त्यांनी असं स्टेटमेंट केलं की धैर्यशील मोहिते पाटलांची धाक त्यांचा आम्ही संपवणार आहात. मग खरंच हा धाक म्हणजे नक्की काय आहे धाक?
विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीला मोहिते पाटील कुटुंब म्हणजे एकच मोहिते पाटील कुटुंब माहिती होतं, ते म्हणजे विजयदादा.
विचारते.
आणि धैर्यशील मोहिते पाटील हे सातत्याने रणजितसिंह मोहिते पाटलांना मंत्री व्हायचं होतं, धैर्यशील मोहिते पाटलांना जिल्हाध्यक्ष व्हायचं होतं. पण त्यांची तेवढी पात्रता नसल्यावर भाजपने त्यांना लांब ठेवलं. देवेंद्रजी ही अनालिसिस करतात, माणसाचं चरित्र त्यांना बाहेरून आतून सगळं माहिती असतं.
बरोबर.
पण अनालिटिक्समध्ये नंतर जिल्हाध्यक्ष पण करता येऊ शकत नाही.
त्यामुळं एक वर्षापूर्वी यांचं पद काढून घेण्यात आलं होतं, 1-1.5 वर्षापूर्वी, की धैर्यशील मोहिते पाटील संघटन सचिव होते. आत्ताचे जे जिल्हाध्यक्ष आहेत आमचे बाळासाहेब केदार, जिल्हाध्यक्ष हे संघटन सचिव होते. पण त्यांची वागणूक आणि लोकांच्या बद्दलची असणारी पिळवणूक ही देवेंद्रजींच्या कानावर गेल्यामुळं त्यांनी त्यांना कुठलीही पदं दिली नाही. लोकांचा असलेला त्यांच्याबद्दलचा रोष, सुमित्रा पतसंस्था 1000 कोटी रुपये लोकांचं देणे, विजय मल्टीस्टेट बँकेत देणे, विजय साखर कारखान्यात देणे, आलेगाव कारखान्याचं देणे, हे मोठ्या प्रमाणावर लोकांच्या पैशाचा भ्रष्टाचार झाल्याची कल्पना पक्षाला आल्यामुळे पक्षाने यांना दूर ठेवलं.
यालाच जोडून माझा प्रश्न होता, जे रणजित पाटील आहेत त्यांच्या घरातले, तर ते आता सध्या कुठंच प्रचारात दिसत नाही, ना tutariकडे दिसत आहेत ना तुमच्याकडे दिसत आहेत. मग त्यांनी तुम्हाला कधी असं म्हणजे दिशाभूल करण्याचा प्रयत्न केलाय का? म्हणजे ते तिकडं पण नाही तिकडं पण नाहीये, ते नक्की आहेत कुठे?
तेच त्यांना कळलं नाही. हिऱ्यापोटी केरसुनी जन्माला येते तसं त्यांचं झालं. विजयदादांचं एवढं मोठं नेतृत्व जिल्ह्यामध्ये त्यांच्या पान हलायचं नाही, आणि त्याच रणजितसिंह मोहिते पाटलांनी संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्यांनी वाटोळं केलं विजयदादांच्या कामाचं. आणि ते कुठं आहेत, कुणाच्या पोटी जन्म घेतलाय हे ते त्यांना कळलं नाही. सातत्याने मुंबईत राहायचं, ऐशोआराम जगायचं, पैसे कुठून येतात, लोकांचे पैसे संस्थांमधले बुडले जात आहेत आणि त्याचा फायदा न होता लोकांचं नुकसान होते, याची जाणीव त्यांना वयाची 50 ओलांडली तर त्यांना कळलं नाही.
बर,
तेव्हा माझ्या मतदारसंघात ते आता कुठे धाव विचारण्याचा प्रश्नच येत नाही.
आता तर तुमचा जो लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये ग्रामीण भाग बराच आहे, मग त्या ग्रामीण भागामध्ये तुमचं नेटवर्क कमी पडतंय अशी चर्चा मतदारसंघात आहे, हे खरं आहे का?
नेटवर्क
जो ग्रामीण भाग आहे फलटणचा, माढ्याचा, या सगळ्या लोकसभा मतदारसंघाचा बघितला तर ग्रामीण भागात रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नेटवर्क कमी पडतंय अशी मतदारसंघात चर्चा आहे, तर ह्यात कितपत तथ्य आहे?
समोरच्या विरोधी उमेदवाराकडे नेटवर्कच मिळालं नाही, कमी पडायचा विषय माझ्या बाबतीत येऊ शकत नाही. मतदारसंघामधले 5 विद्यमान आमदार माझ्याबरोबर आहेत, त्यांची यंत्रणा माझ्याबरोबर आहे, भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व कार्यकर्ते माझ्याबरोबर आहेत आणि हे सोडून जनता माझ्याबरोबर आहे.
ओके
त्यामुळे नेटवर्क कमी पडायचा कुठे नाही, माझं नेटवर्क फुल चालू आहे, सगळे टॉवर दाखवतात.
ओके. <laughs> दोन प्रश्न विचारेन, त्यातलं तुम्हाला एक पटकन निवडायचे. महाराष्ट्राचे आवडते मुख्यमंत्री तुमचे कोण, devendra fadnvis की एकनाथ शिंदे?
2019 मध्ये मी देवेंद्रजींच्या बरोबर काम केलंय मुख्यमंत्री म्हणून, मला त्यांचंही काम आवडतं आणि एकनाथ शिंदे साहेबांचं आत्ताचं काम, त्यांचंही काम आवडतं. मला आत्ता दुजाभाव करणं असं शक्य नाही,
पण दोघांपैकी एकच निवडायचं असेल तर कोण निवडाल?
अवघड आहे.
ओके, दुसरा प्रश्न होता की फलटण की माढा,
म्हणजे
दोन्हीपैकी एक कुठलं प्रिय कोणतं आहे रॅपिड फायर मध्ये, फलटण की माढा?
माढा हे मतदारसंघ लोकसभा आहे, हा एक तालुका असला तरी लोकसभेचा मतदारसंघ आहे.
हो हो,
तेव्हा निश्चितपणे माढा येणार आणि माढ्याच्या पोटात फलटण येतं. माढा मी जर स्वीकारला तर
पण आवडीचा विषय कोणता तुमचा, सगळ्यात प्रिय गोष्ट कोणती दोन्हीपैकी?
मला मी एका दिवशी एका मतदारसंघाबद्दल बोलूच शकत नाही. माझा संपूर्ण माझे साही तालुके माझ्या आवडीचे.
या ठिकाणी आपण या चर्चेला कुठेतरी पूर्ण विराम देऊयात. तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याशी जी चर्चा केली त्याबद्दल हॅलो महाराष्ट्राकडून मी तुमचा खूप खूप आभार आहे सर.
Thank you, thank you.
धन्यवाद.